नमस्कार, चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमात मी ॲडव्होकेट सुमित सावंत आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. चालता बोलता जागर संविधानाच्या उपक्रमांतर्गत माळशिरस वकील बांधवांनी सुरू केलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रम उपक्रमांतर्गत आज आपण चालता बोलता जागर संविधानाचा करण्यासाठी आलेलो आहोत माळशिरस तालुक्यातील माळीनगर या गावामध्ये. तर या गावामध्ये आल्यानंतर आपण चालता बोलता जागर संविधानाचा करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी या माळीनगर गावचे रहिवासी या ठिकाणी आलेले आहेत. दादा, नाव सांगा आपलं पहिले.
अनिकेत नाईक नवरे.
काय काम करता आपण?
कंपनीत कामाला आहे.
कुठं आहे कंपनीत काम?
पुण्यात पुण्यात I T I
काय शिक्षण झालंय आपलं? I T I. कशात केलाय?
fitter. हा,
फिटर मध्ये केलाय. किती वर्ष झाले काम करता?
पाच वर्ष झाले काम करतो.
पुण्यातच असता.
हा, पुण्यात.
आता काय सुट्ट्याला आलाय?
हा, सुट्टीला आलो.
सुट्ट्याला आलाय. बघा, नाव सांगितलं आपण.
अनिकेत अजित नाईक नवरे.
अ, तर नाईक नवरे साहेब, हो का, आम्ही सगळे वकील आहोत आणि आम्ही एक उपक्रम घेतलेला आहे चालता बोलता जागर संविधानाचा म्हणून. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ती एकूण तीन प्रश्न विचारणार. त्या तिन्ही प्रश्नांचे जर आपण बरोबर उत्तरे दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत, की ज्याच्या एका बाजूला बाबासाहेबांची प्रतिमा आहे, दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचं असं लिहिलेलं आहे. तर चला, तर थोडंसं पुढे आपण हे चालता बोलता खेळूया. जर तीन प्रश्नांची उत्तर बरोबर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, आपला जो भारत देश आहे तो एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला, परंतु हे हा देश स्वतंत्र होण्यापूर्वी आपल्या देशावरती इंग्रजांचं राज्य होतं. बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजांच्या काळामध्ये म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये देखील त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. तर ते कोणत्या मंत्रिपदावरती मंत्री होते काय सांगता येईल?
मजूर मंत्री.
माळी माळीनगर हे चळवळीचं केंद्र समजलं जातं आणि या माळीनगरमध्ये पहिलाच प्रश्न या ठिकाणी नाईक नवरे साहेबांनी बरोबर दिलेला आहे. आणखीन दोन प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही बरोबर दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे या संविधानामध्ये आज रोजी आज रोजी एकूण किती कलमे आहेत?
चारशे बाराच्या आसपास काय.
चारशे
चारशे बारा.
No.
चारशे बारा. तुम्ही उत्तर जवळपास आहे काय? अजून एकदा सांगता आलं तर सांगा. चारशे बारा हे उत्तर नाहीये.
मूळ कलम तीनशे पंच्याण्णव होते, आता चारशे वीस का काय तर झाले.
मूळ कलम हे तीनशे पंच्याण्णव होते, हे उत्तर बरोबर आहे, परंतु त्याच्यामध्ये अमेंडमेंट होत आल्या, दुरुस्ती होत आल्या आणि आज मी त्याला म्हणजे आज रोजी किती कलम आहे?
चारशे वीस.
चारशे वीस हे उत्तर बरोबर नाही आहे. चला तर आपण बघूया माळीनगरमधील दुसरं कोण व्यक्ती ह्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. Thank you. आमचे सन्माननीय सर सोबत आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव महेंद्र गिरीधर लंकेश्वर. मी मूळचा माढ्याचा आहे. गेली सात आठ वर्ष मी माळीनगर येथे स्थायिक आहे माझ्या कामानिमित्ताने.
काय काम करता तुम्ही?
आणि माझा एक बी एस एन एल या सरकारी कंपनीकडे मी ॲज ए सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतो.
आपलं शिक्षण काय झालंय?
माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे इतिहासात.
कशामध्ये केलंय? इतिहासामध्ये केलंय. तर इतिहासामध्ये सरांनी म्हणजे मास्टरकी केलेली आहे. तर सरांना संविधानाच्या अनुषंगाचा पहिला प्रश्न, जर त्यांनी त्या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर हे दहा ग्राम चांदीचा नाणं सरांना आपण भेट देणार आहोत. सरांसाठी पहिला प्रश्न, आपलं जे संविधान आहे भारताचं, याच्यामध्ये घटना दुरुस्ती करण्याची तरतूद आहे, बरोबर? तर आपल्या देशातल्या, आपल्या भारताच्या संविधानाला जे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे, ह्या संविधानामध्ये पहिली घटना दुरुस्ती कोणत्या साली झाली?
पहिली घटना दुरुस्ती I think एकोणीसशे बावन्न साली झाली.
No.
फार फार म्हणजे फारच जवळ होता तुम्ही उत्तराच्या सर. तर हे देखील उत्तर चुकलेलं आहे सर. Thank you, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल thank you. तर आपल्यासोबत या चालता बोलता जागर संविधानाच्या कार्यक्रमामध्ये पुढील प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी उपस्थित आहेत माळीनगरचे दुसरे रहिवासी. सर, आपलं नाव सांगा.
हा, कांतीलाल बाले.
कांतीलाल बाबर सर.
बाले.
भाले. भाले साहेब, आपलं शिक्षण काय झालं?
हां, शिक्षण एज्युकेशन कमी आहे सर जरा, चौथी पाचवीपर्यंत.
काय झालं? चौथी पाचवी झालंय. आपण काम काय करता?
शुगर फॅक्टरीमध्ये हां, ऑपरेटर म्हणून.
काय म्हणून काम करता? ऑपरेटर म्हणून काम करता. बघा, तुमच्यासाठी सोपा प्रश्न विचारतो मी भाले साहेब. बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्ही काय वाचलंय का कधी?
हो.
बऱ्यापैकी वाचलं असेल, ऐकलं असेल. काय हे बाबासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांच्या वडिलांचं नाव सांगता येतं का?
अं, रामजी सपकाळ आंबेडकर.
रामजी
सपकाळ आंबेडकर.
रामजी सपकाळ हे उत्तर अतिशय बरोबर आहे. सगळ्यांनी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. हा, तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आल्यानंतर आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळणार आहोत. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या ते पण सोपे प्रश्न राहतील. जर बरोबर उत्तर दिलं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. भाले सर, तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे भारताचं संविधान लिहिलेलं आहे आपण म्हणतो, हे संविधान आपल्या देशाला कधीपासून लागू झालं?
एकोणीसशे पन्नास.
दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर या ठिकाणी भाले साहेबांनी बरोबर दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे दहा ग्राम चांदीचं नाणं गोरे साहेब स्क्रीनला दाखवतील, ज्याच्या एका बाजूला डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा आहे आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं लिहिलेलं आहे. हे दहा ग्राम चांदीचं नाणं या ठिकाणी भाले साहेब जिंकणार आहेत. तर भाले साहेबांसाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न आपण विचारणार आहे. जरा विचार करून व्यवस्थित उत्तर द्या, कारण ह्या बाबासाहेबांची प्रतिमा असलेल्या बाबासाहेबांची प्रतिमा असलेल्या दहा ग्राम चांदीच्या नाण्याचा प्रश्न आहे. तर ह्या नाण्यासाठीचा शेवटचा प्रश्न आहे. भारतीय संविधान जे आपण म्हणतोय, हा त्या भारतीय संविधानामध्ये एक उद्देशिका आहे, प्रिअम्बल आहे, जी मुलांना शाळेत शिकवली जाते, आम्ही भारताचे लोक किंवा we the people of India. ही जी काही उद्देशिका आहे ती कुणी लिहिली?
मला बाबासाहेबांनी लिहिलेली आहे.
अतिशय जवळ होता सर तुम्ही, आणि आम्हाला असं अपेक्षित होतं जर आपण यापूर्वीचे आमचे एपिसोड बघितले असते तर त्याच्यामध्ये हे उत्तर आलेलं होतं. आपण देखील हे यु- आमच्या जागर संविधानाच्या या युट्यूब चॅनलवरती हे एपिसोड प्रकाशित झालेले आहेत. ते जर आपण कदाचित पाहिलं असतं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं सर तुमचं झालं असतं. काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल.
हो हो. तुम्हाला किती वेळ लागेल?
तर चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या या अभिनव उपक्रमाकरिता आज आपण माळीनगर गावच्या आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आज आपणा समोर आहे. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
बाळू खंडागळे.
पूर्ण
बाळू रेवाजी खंडागळे.
काय काम करता सर आपण? काम काय काम काय करता?
I am as a teacher.
कुठं शिकवता?
Hanuman विद्यालयाला.
आपलं शिक्षण काय झालं?
B A B Ed.
B A B Ed झालंय. अं, म्हणजे किती वर्षापासून टीचिंग करता?
तेवीस वर्ष.
तेवीस वर्षाची टीचिंग करता. बघा, भारतीय संविधानाबद्दल आम्ही तुम्हाला एकूण तीन प्रश्न विचारणार आहोत. जर ह्या तिन्ही प्रश्नांची आपण बरोबर उत्तर दिले तर हे चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा सर पहिला प्रश्न, भारतीय संविधानाप्रमाणे भारतीय संविधानाप्रमाणे या भारत देशाचा पहिला नागरिक कोण असतो?
प्रथम नागरिक.
हा, प्रथम नागरिक.
भारतीय संविधानाप्रमाणे भारत देशाचा प्रथम नागरिक प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतो.
या ठिकाणी सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर दिलेलं आहे. सर, राहिलेल्या दोन्ही प्रश्नांचे जर तुम्ही बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणे आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. बघा, तुमच्यासाठीचा हा दुसरा प्रश्न आहे. हे आपल्या संविधानामध्ये आपल्या संविधानामध्ये मूळ संविधानामध्ये जसं मूलभूत अधिकार दिलेले आहेत तशी मूलभूत कर्तव्य दिलेली नव्हती दिलेली नव्हती तर ती कोणत्या कलमांतर्गत दाखल झाली?
भारतीय संविधानामध्ये मूळ संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेलं होतं त्याच्यामध्ये मूलभूत अधिकार सांगितलेले आहेत, परंतु नागरिकांची कर्तव्य काय असावेत, आपण नागरिकशास्त्रामध्ये शिकतो नागरिकांची कर्तव्य, तर ही नागरिकांची कर्तव्य काय असावेत हे मूळ संविधानामध्ये दिलेली नव्हती, तर ती दुरुस्ती करून दाखल केलेली गेली, तर ती कोणत्या कलमाखाली दाखल
तर
नाही सांगता येणार.
त्यांना संविधान फारसं वाचलेलं नाही.
नाही सर, आपल्या कार्यक्रमाचा उद्देशच आहे की आपल्या देशाला संविधान लागून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे आपण ज्या देशामध्ये राहतोय आणि ज्याच्यावरती आपला देश चालतोय ते संविधान सर्वसामान्य लोकांनी वाचलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याचा जागर आणि प्रचार प्रसार झाला पाहिजे, हाच आपल्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आपला आभार आहे. Thank you.
पुढे तुम्हाला विचारणार आहे.
माळीनगरच्या या आठवडी बाजारामध्ये चालता बोलता जागर संविधानाचा करण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी या आठवडी बाजारातील एक आमचे खाऊ विक्रेते या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. सर, आपलं नाव सांगा.
संभाजी यशवंत चव्हाण, श्रीपूर.
कुठलं गाव सर आपलं? श्रीपूर गावचे आहे. आपलं शिक्षण काय झालं?
बारावी.
बारावी झाले. बरं, हे व्यवसाय किती वर्षापासून सर करताय आपण?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाले. आता बारावी होऊन बरीच वर्ष झाली असतील, म्हणजे अभ्यासाचा फारसा काय तसा संबंध नाही, परंतु आपण ज्या देशामध्ये राहतोय त्या भारत देशाला आपलं संविधान लागू आहे आणि या संविधानावरती हा संपूर्ण देश चालतो, तर हे संविधान एक नागरिक म्हणून आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी हा आम्ही हा कार्यक्रम घेतोय. तर सर, तुमच्यासाठी पहिला प्रश्न, आपण जे म्हणतो की आपण ह्या देशाला संविधान लागू झालेलं आहे, तर ह्या भारत देशाला संविधान कधी लागू झालं काय सांगता येईल का? कुठल्या साली लागू झालं?
एकोणीसशे सत्तेचाळीस. नाही.
काही हरकत नाही सर. आपला देश एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पन्नास साली या देशाला संविधान लागू झालं. आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल thank you sir. Malinagar गावातील आठवडी बाजारामध्ये आपण आलेलो आहोत. सर, आपलं अगोदर सगळ्यात अगोदर आपलं नाव सांगा.
माझं नाव अनिल महादेव खंडागळे. मी लवंगावचा रहिवासी आहे.
हा व्यापाराचा कधीपासून करता तुम्ही?
नऊ वर्ष झालं सर.
नऊ वर्ष झाले करता. आपलं शिक्षण काय झालं?
दहावी नापास आहे.
बर, तर आता हे भाजी विक्रेते आपल्या सोबत आहेत, लवंगावचे ते रहिवासी आहेत. सर, आम्ही तुम्हाला तीनच प्रश्न विचारणार आहे, तिन्ही प्रश्नांचे जर बरोबर उत्तर दिले आपण तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देणार आहोत. तुमच्यासाठी पहिला प्रश्न सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत तुम्हाला, तर त्यांची जी जयंती आहे ती कुठल्या तारखेला असते?
चौदा एप्रिल.
चौदा एप्रिल. या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर आलेलं आहे. आणखीन दोन्ही प्रश्नाचे उत्तर जर आपण बरोबर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, हे जे आपण म्हणतोय भारतीय संविधान आपल्याला लागू आहे, तर हे आपल्या देशाला कधीपासून लागू झालं काय सांगता येतं का?
आपला देश अ, तसा विचार केला तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान मला वाटतं पूर्ण झाले आणि मला वाटतं एकोणीसशे एकावन्नमध्ये एकावन्न का
नाही नाही सांगा, तुम्हाला काय सांगा, रेकॉर्डिंग चालू आहे ना.
किंवा एकोणपन्नास किंवा मला तर वाटतं एकावन्न किंवा बावन्न या सालात संविधान आपल्यासाठी अं, बाबासाहेबांनी अं, सगळ्यांना किंवा जे काय म्हणायचं की अं, सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी आणि आपल्या देशासाठीच तयार करून तो मसुदा पूर्ण करून ठेवलेला असं मला म्हणायचं आहे.
या ठिकाणी सर मला सांगायला खेद वाटतो, तुमचं उत्तर चुकलेलं आहे बरं का काय, परंतु ह्यांचं दहावी नापास आहेत आणि मी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले जे सगळे प्रेक्षक आहेत त्यांना सांगू इच्छितो की सर आम्ही शिकलेल्या लोकांना पण भेटलो, पण एवढी डिटेलमध्ये माहिती आहे आम्हाला कुठल्याही शिकलेल्या माणसाने दिलेलं नाही. खूप छान माहिती तुम्ही आणि खूप छान तुमचा अभ्यास आहे सर की एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपलं संविधान पूर्ण होऊन ते आपण अर्पण केलं स्वतः परत आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू झालं.
एकावन्न म्हणजे एक वर्ष माझं झालंय का?
एक वर्ष वाया गेलं. काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला.
ठीक आहे सर.
Thank you. Okay, okay. माळीनगरच्या या आठवडी बाजारामध्ये चालता बोलता जागर संविधानाचा करीत असताना आपण माळीनगरच्या रहिवाशांना या ठिकाणी भेटलेलो आहोत. सगळ्यात अगोदर तर आपलं नाव पूर्ण सांगा.
सुवर्णा सुनील गाडे.
सुवर्णा सुनील गाडे.
गाडे. गाडे.
गाडे मॅडम, आपलं शिक्षण काय झालं?
दहावी.
तुमच्यासाठी पहिला प्रश्न बघा, तुम्ही जर या तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. थोडंसं झूम करा सर, या तुम्ही पुढे या, थोडंसं थोडंसं पुढे या. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, तुम्ही दहावी शिक्षण झालंय म्हणजे अं, आपल्या शाळेमध्ये आता प्रार्थना मु- लहान मुलं असतील, लहान मुलांना आपल्या शाळेमध्ये जर गेलं तर त्यांना आपली संविधानाची प्रास्ताविका किंवा उद्देशिका शाळेमध्ये घेतली जाते. अं, जसं की आम्ही भारताचे लोक किंवा इंग्लिशमध्ये असतील तर we the people of India हे घेतलं जातं. तर हे जे काय we the people of India किंवा आम्ही भारताचे लोक, ही जी काही प्रिअम्बल आहे ही कुणी लिहिली काय सांगते?
रवींद्रनाथ टागोर ना.
रवींद्रनाथ टागोर.
हां.
तर हे उत्तर चुकलेलं आहे, काय हरकत नाही, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल thank you. सगळ्यात अगोदर तर आपलं नाव सांग.
शुभांगी मुरलीधर काटे.
शुभांगी मुरलीधर काटे, इथं तुम्ही माळीनगरचेच रहिवासी आहात. आपलं शिक्षण काय झालं?
नववी.
तुमच्यासाठीचा या चालता बोलता कार्यक्रमातला पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपल्याला थोडीफार माहितीच असेल, शंभर टक्के माहिती असेल. बाबासाहेब आंबेडकरांचं जे काय पत्नी होत्या त्यांचं नाव काय होतं?
रमाबाई. रमाबाई आंबेडकर.
रमाबाई आंबेडकर. कॅमेऱ्यात बघून सांगा, असं मला चिटिंग मला चिटिंग केल्यासारखं वाटायला.
रमा नाही, रमाबाई आंबेडकर.
तर रमाई किंवा रमाबाई आंबेडकर हे उत्तर अतिशय बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काटे मॅडमनी बरोबर दिलेलं आहे. त्यांच्यासाठीच आपण दुसरा प्रश्न विचारणार आहोत.
तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या वर्षी दहावी पास झाले होते किंवा मॅट्रिक पास झाले होते?
नाही माहिती.
बाबासाहेबांची जयंती आली आता.
मुद्रिका खंडू बनसुडे,
कुठलं गाव तुमचं?
नळदुर्ग.
नळदुर्ग.
हं.
इथं माळीनगर मध्ये कसं किती वर्षापासून राहताय?
जगायला पन्नास वर्ष झालं.
पन्नास वर्ष झालं तुम्ही माळीनगर मध्ये राहताय. तुमचं काही शिक्षण झालंच नसावं.
शिक्षण झालं नाही, काय नाही झालं.
काय झालं?
काय हे पोट भरायचं.
पोट भरताय.
हां.
बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत का?
होय, माहिती आहे.
माहित आहेत ना? बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या पत्नी होत्या, पहिल्या पत्नी, हा, त्यांचं नाव काय होतं माहित आहे?
रमाबाई.
या आजींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांचं काही शिक्षण झालेलं नाही, परंतु त्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं नाही.
बाबासाहेब मी मे बाबासाहेब मेल्यावर मी सात वर्षाची होती.
सात वर्षाचा होता.
सात वर्षाची होती.
बर.
मी दुकानाला गेलती, काय आणायला? मीठ आणायला. काय घेऊन गेलती? ज्वारी घेऊन गेलती. मग तिथं पटंगणात म्हणते बाबासाहेब बाबासाहेब गेला गेला, बाबा गेला गेला, कसं काय म्हणते ती, धडा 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 हे लावले, दुकानं लावले. मग तेव्हा आम्हाला कळलं की हे आपला बाप आहे.
बाबासाहेब आपला बाप आहे, शंभर टक्के आपल्या सगळ्यांचा बाप बाबासाहेब आंबेडकर आहेत. तर पहिल्या प्रश्नाचं आजी तुम्ही बरोबर उत्तर दिलंय. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, हे बाबासाहेब आंबेडकर जे आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं?
वडिलांचं नाव आता मला नाही, रामजी का काय म्हणते ते,
सांगा सांगा सांगताय तुम्ही सांगा.
नाही रामजी.
रामजी नाव होतं.
हं.
तर या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आजींनी बरोबर दिलेलं आहे. आजी तिसऱ्या आणि शेवटच्या प्रश्नाचं जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं काय
मला सकाळपासून डोक्यात मला तुम्हाला फटाफट सांगत येते.
<laughs> तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आजी जिंक-, जिंकू शकतायत.
मला अचानक मला धोका.
हे दहा ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आजी तुमच्याकडे आता आम्ही शेवटचा प्रश्न विचारणार आहे. तुम्ही जर त्याचं बरोबर उत्तर दिलं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुम्हाला आम्ही या ठिकाणी गिफ्ट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न, हे आपले जे बाबासाहेब आंबेडकर आहेत, बाबासाहेब आंबेडकर त्यांचं जे काय महापरिनिर्वाण म्हणतो किंवा त्यांचा आपण मृत्यू म्हणतो, तो कधी झाला काय सांगता येतो?
मृत्यू झाल्या सांगते, पण तारीख मला माहिती नाही. हा, मृत्यू झाल्यावर मी ऐकले.
मला साल नका सांगू, तुम्ही निश्चित तारीख जरी सांगितली तरी चालते.
शिक्षण नव्हतं आमचं. सात वर्षाची म्हटल्यावर काय गेलं बरं सांगा. ही एवढं माहिती आहे. मी रडत आले, दुकान झाले.
नाही, काय हरकत नाही आजी, जरी तुम्हाला सांगता आला नसेल तरी तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला आणि आम्हाला तुमच्याशी बोलून छान छान वाटलं आजी.
असू द्या, असं असंच विचार आहे आणि असंच आमच्या बापाला.
ओके. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमा अंतर्गत आज आपण या माळीनगर गावच्या आठवडी बाजारामध्ये फिरून संविधानाचा जनजागर करीत आहोत. तर या ठिकाणी दहा ग्रॅम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आपल्याला या बाजारामधील काही महिला या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
निशा सचिन दळवी, माळीनगर, श्रीहरीनगर.
दळवी साहेब आहेत का? बर. तर एक आता आम्ही जो कार्यक्रम घेऊन आलो ना तो चालता बोलता जागर संविधानाचा म्हणून आहे आणि आम्ही आमच्या माळशिरसच्या वकील संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला संविधानाचे तीन प्रश्न विचारणार आहोत. या तिन्ही प्रश्नांची जर बरोबर उत्तरे दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. आपण बघू शकता की याच्या एका बाजूला बाबासाहेबांची छान अशी प्रतिमा कोरलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं नमूद केलेलं आहे. हे दहा ग्राम चांदीचं नाणं जिंकायचं असेल तर तुम्हाला तिन्ही प्रश्नांची उत्तर या ठिकाणी बरोबर द्यावे लागतील. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, आपल्या देशाचे आपल्या या देशामध्ये भारतीय संविधान लागू आहे, तर ह्या संविधानाप्रमाणे या देशातला प्रथम नागरिक किंवा पहिला व्यक्ती कोण?
राष्ट्रपती.
या ठिकाणी या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर आलेलं आहे आणि अं, त्यांनी या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिल्यामुळं मला त्यांना विचारावं लागणार आहे की मॅडम, आपलं शिक्षण काय झालं? कारण आता आम्ही दोन तीन जणांना हा प्रश्न विचारलेला होता, कुणीही त्याचं उत्तर दिलेलं नाहीये.
मी एम ए बी एड आहे.
एम ए बी एड आहे, कशामध्ये?
हो. हिस्ट्री आणि हिंदी.
हिस्ट्री आणि हिंदी. मग आता काय काम, टीचिंग करता का? कुठं टीचिंग करता?
हो, टीचिंग करते. दी मॉडेल विविधांगी प्रशाला, माळीनगर.
बरं, किती वर्षापासून करता?
मी सात वर्ष झालं करते.
सात वर्ष झाले करता. तर ह्या आपल्यासोबत टीचर आहेत आणि त्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आता आपण सांगितलं की भारतीय संविधानाप्रमाणे या देशाचा पहिला नागरिक हा राष्ट्रपती असतो. तर या राष्ट्रपतींना राष्ट्रपतींना जी शपथ दिली जाते, राष्ट्रपती पदावरती आल्याबरोबर गोपनीयतेची किंवा राष्ट्रकल्याणासाठी जी शपथ दिली जाते संविधानाप्रमाणे, ती शपथ कोण देत?
सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश.
या ठिकाणी मॅडमनी दुसऱ्या देखील प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर दिलेलं आहे. मॅडम, जर आपण शेवटच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर हे दहा ग्रॅम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा तिसरा आणि शेवटचा प्रश्न, त्यामुळे जरा थोडासा विचार करून द्या. जर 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 उत्तर चुकलं तर हे <laughs> नाणं मिळणार नाही. याच्यावरती बाबासाहेब आहेत, त्यामुळे जर बाबासाहेबांचं हे चांदीचं नाणं तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर द्यावं लागणार आहे. तुमच्यासाठीचा शेवटचा प्रश्न या दहा ग्राम चांदीच्या नाण्यासाठी, भारतीय संविधानामध्ये भारतीय संविधानामध्ये एक दुरुस्ती झाली आणि त्या दुरुस्तीनं त्याच्यामध्ये एवढं काही बदल केलं गेलं की जवळपास त्या दुरुस्तीला आमच्या कायद्याच्या भाषेत मिनी कॉन्स्टिट्यूशन, काय म्हणतात, मिनी कॉन्स्टिट्यूशन, अर्थात लघु घटना असं म्हटलं जातं. तर ही जी काय दुरुस्ती झाली ती कोणत्या कोणत्या साली झाली किंवा ही दुरुस्ती कितवी दुरुस्ती होती?
विचार करून उत्तर द्या, काही घाई नाही आपल्याला, कारण हे चांदीचं नाणं माळीनगरकरांनी जिंकावं असं आमची इच्छा आहे आणि आमची हे पण इच्छा आहे की कमीत कमी तीन ते चार नाणी ह्या माळीनगरकरांनी जिंकली पाहिजेत. त्यामुळं तुम्ही दोन्ही प्रश्नांची अतिशय बरोबर उत्तरे दिलेली आहेत. तिसरा प्रश्न हा आहे की जे मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखली जाणारी घटना दुरुस्ती आहे, मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखली जाणारी घटना दुरुस्ती आहे, ही कितवी किंवा कोणत्या साली झाली?
मी सांगते, मला माहीत नाही, परंतु सांगण्याचा प्रयत्न करते की ज्याच्यामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष
येस, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे जे गोष्टी आहेत ज्यामध्ये समाविष्ट केले, असं बेचाळीसावी घटना दुरुस्ती.
जोरदार जोरदार टाळ्या वाजवूया. ते एकोणीसशे एकोणीसशे शहात्तर साली ही बेचाळीसवी घटना दुरुस्ती आली होती आणि ज्याच्यामध्ये समाजवादी, धर्म धर्मनिरपेक्ष हे दोन्ही शब्द त्यामध्ये ऍड केले गेले होतं. तर या माळीनगर गावातील पहिलं चांदीचं नाणं या ठिकाणी आमच्या दळवी मॅडम यांनी जिंकलेलं आहे. तर सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. तर हे चांदीचं नाणं देण्यासाठी नाही, त्यांना नको या, आपण गावच्या माजी हा दळवी साहेब आपण समोर या, समोर या, समोर या, समोर या. तर हे नाणं देण्यासाठी या माळीनगर गावचे माजी सरपंच आमचे मित्र सन्माननीय जगताप साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी हे पहिलं चांदीचं नाणं माळीनगरकरांच्या वतीनं त्यांनी ते द्यावं आणि दळवे कुटुंबाने ते स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम, जय भीम.